फेमस झाला आता. कालचा ब्लॉग लय व्हायरल झाला. कालचा ब्लॉग तर 15 जणांनी बघितला. डोनाल्ड ट्रम्पचा फोन येऊन गेलाय मला, कोण येतो?
पण मी आलतो बटर न्यायला. आता 2-3 पाकिट बटर घ्यायचंय, किती किती कमी पडते काय माहिती, तेवढे घेऊन घेऊ आणि चालले जाऊ. चला, डीमार्टला होतो, डीमार्ट.
ग्रीन पीस आणले का?
कोणचे ग्रीन? हा, ते नाही लागत ग्रीन पीस. कमान आहे एकदम डेकोरेशन वगैरे जबरदस्त केलेलं आहे. आणि तिथं रांगोळीचं काम पण चालू आहे, सगळेजण लक्ष ठेवताय, एक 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 मेंबर व्यवस्थित एकदम, काही विषय नाही. ही सेकंड नंबरची कमान आहे, इथं नाव वगैरे लिहायचं चालू आहे. भाऊजी ते इथं उभे. हा? आहे मोठा नाही बोलत रे मी. आणि हे मंडपचं पूर्ण डेकोरेशन वगैरे, झुंबर वगैरे लटकून झालेले. आता तुम्हाला स्वयंपाक पण दाखवतो, काल पण दाखवला, आज पण स्वयंपाकामध्ये काय काय मेनू आहे ते सांगून देतो, म्हणजे कसं आहे तुम्हाला यायला पण बरं वाटेल आणि खायला पण बरं वाटेल. चला मेनू पाहू आपण आता. हे आपण ठेवून दिले इथं अंडे आणलेले आहेत त्या, हे चारचे डबे. हे आता स्वयंपाक चालू आहे आणि ह्या काकांनी पूर्ण स्वयंपाक केलेला आहे, ते पूर्ण खतरनाक डायरेक्ट. आणि ते काल तुम्ही दूध पाहिलं कसं हलवलं, यांनीच हलवलं ते एकदम रबडी वगैरे जबरदस्त. आता पण स्वयंपाक चालू आहे, इथं सगळं कापून वगैरे झालेलं आहे, तेल बिल तापाचं काम चालू आहे. आणि इथं हे चालू आहे काय ग्रेव्ही करायचं. बस भरपूर सारा आज लय मोठे आयटम आहे डायरेक्टली. हो, आज काय काय हो मेनू मध्ये?
पनीर भाजी आणि काळ्या रस्स्यात बैंगन मसाला.
हा बा, तुम्हाला याच लागतं त्याच्यामुळे म्हणतोय मी, या तुम्ही जेवायला सगळेजण. आणि इकडल्या साईडला पण आहे का काकड्या वगैरे कापायचं काम चालू आहे, हे पण बघा. ओ अरे मेंबर, हे बघ इकडे काकड्या वगैरे बीट वगैरे कापायचं काम चालू आहे. आणि दादा इतके फ्री आहे ना लगेच जबरदस्त. कोणी ना थांब ना, तू बोल नको ना, मला बोलायचं ना. आता त्यांना आहे ना घरामध्ये पाणी पाहिजे होतं. इथं रांगोळी बघा कशी खतरनाक केलेली घराच्या. हे बघा, हे एकदम खतरनाक. मध्ये चालेल का रे तुम्ही यार, मध्ये नाही ना काय अजून यार. हे बघा, हे सगळं कसं दिसतंय एकदम जबरदस्त. दीदीचं पण आगमन झालेलं इथं. की सह्याद्री टीम आहे का चालली कुर्ते घालण्यासाठी. एक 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 मेंबर, सगळे मेंबर कुर्ते घालण्यासाठी चाललेले आहे. सगळे सगळे ऑल मेंबर सगळे कुर्ते घालायला चाललेले. हा हा, सगळे एवढा चला तुम्ही कुर्ता घालायचा आहे म्हणजे चला पाहू, कुर्ता बिर्ता घालून घेऊ. चला वरती जाऊ, काहीतरी पोरं कुर्ते बिर्ते घालू राहिले, ते कुर्ते बिर्ते काय धिंगाणा चालू आहे ते पाहू आपण. चला मस्त पैकी येऊ. तर आपण आता ना गुलमंडी शॉपला आलतो, कारण की ना पोराला ना व्हाईट आरमानी कमी पडलं होतं, तर मग व्हाईट आरमानी घेऊन चाललोय सगळ्या एक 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 गुलमंडीच्या होलसेल शॉपला आलतो आपण. चला.
जे पूर्ण टीम आहे ना, आता जेवायचं नियोजन लावती, बरोबर नाही? आता कायच नियोजन चालू आहे जेवायचं, कारण की जे मेंबर येत आहे काय ते वापस चालले बिना जेवल्याचे भेटून फक्त, त्यामुळे आता जेवायचं नियोजन ना प्रॉपर लावताय. आणि आपण सार्थक बघा कसे दिसताय कडक मध्ये एकदम. सह्याद्री टीम आहे ना, थोडीशी मदत करू लागतं यांना. हे काय सह्याद्री टीमचे मेंबर, सगळे मेंबर ना काम म्हणजे सगळ्या प्रॉपर गोष्टी म्हणजे जेवायच्या टीम मदत करू लागते सगळ्यांना. आणि त्यात मी पण काही ना काही चालू आहे सगळ्यांचं, हे काही आतरणं वगैरे. वा, हे पण काही विषय.
चला आता करा काम आपलं.
चला चला, जेवायला बसलेले आता. इकडं पण जेवढे खाली बसले खाली आणि एवढे वरती बसले तेवढे वरती पण बसले. बाकीचे अर्धे लेडीज आणि अर्धे जेंट्स जेवायला बसले, कारण की खूप वेळ होतोय ना, त्यामुळे जेवायला बसून दिलेले. या इकडे तुम्हाला दाखवतो काय काय या. हे बघा, रिकामे नाही भरलेले हे. उघडलं ना तर माझ्या विषय पडत म्हणून उघडत नाही ते आपण. पूर्ण बंद कर, बंद कर. हा.
हा ब्लॉग आहे ना सोन्याचा असतो बरं का, पण सोन्या त्याच्यात कधीच दिसत नाही.
कारण की मी ना काय अदृश्य आत्मा आहे त्या.
बाकी आणि हा अदृश्य प्राणी आहे. आपले हे आप्पा.
चला पंगत वाढून घेऊ, चला चला.
फेमस झाला आता सोन्याचा विषय नाही आता. कालचा ब्लॉग लय व्हायरल झालाय. कालचा ब्लॉग तर 15 जणांनी बघितला. डोनाल्ड ट्रम्पचा फोन येऊन गेलाय मला, कोण येतो?